जो हेतू घेऊन त्या घरात गेलो होतो, तो हेतू माझा साध्य झाला. कोणी असं की तू हे चुकीचं नंतर मलाच सरप्राईज झालं होतं की अरे काय करतोयस पॅड्या, अब मैं दिखाता हूँ फेअर अनफेअर क्या है, आओ मेरे सामने.
हां, नाही. केल्याच्या नंतर
आम्हाला एक गोष्ट माहिती होती की इथं इथं तो हात उचलू शकणार नाही असा, तर मी त्या त्याच्या आतमधनं जाऊन त्याचा हात पिरगळला जाईल अशी मुवमेंट केली होती आणि त्याला झक मारत तो सोडावा लागला.
माझा I was so होता.
हॅपी की दमलो खूप होतो, कारण ब- खूप दिवसांनी अशी धावपळ झाली होती आणि मी I was like एक खेळता हूं, हा हा मी करेन, मी करतो प्रयत्न, ह्या ॲटिट्यूडने तुम्ही ठोकून काढा.
हां.
ते हसत होती म्हणजे तेव्हा सगळं हम्म, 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 तंग, हम्म, असं करून ती अरे थांब ना बाबा, बोलतोत ना आम्ही, तू जा झोपायला, आलो मी, जा. मगाशी झोपायला चला तर तुम्ही आला नाहीत, आत्ता बरे आलात.
असं करून ना
किंवा अरबाज बरोबरचा
म्हणजे झालं डिस्कस.
हां.
टास्क होता, ये खाली ये तुला दाखवतो वगैरे, तो कोण सूरज, हा हा ठीक आहे ठीक आहे, हा चल आलो, हा चल चल मैं बिझी हूँ, म्हणून ते.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, अ, माझे सगळ्यात फेवरेट प्लेयर ज्यांचे मी खरंच प्रत्येक वेळेला माझ्या लाईफमध्ये रिव्ह्यूमध्ये प्रत्येक वेळेला सांगत होते की त्यांनी ट्रॉफी जिंकावी अशी माझी इच्छा होती, पण नाही, ते नाही टॉप फाईव्हमध्ये पण नाही आहेत. ही सगळ्यात मोठी खंत आहे माझ्यासाठी सुद्धा. पॅडीदा तुम्ही बाहेर निघायला नको हवे होतात. हे माझ्या सगळ्या घरातले, माझे फ्रेंड्स, माझे व्ह्युअर्स पण तेच सांगत होते की पॅडीदा नव्हते निघायला, डिझर्व नव्हते करत. तुम्हाला काय वाटतंय?
अ, प्रत्येक कंटेस्टंटला वाटत असतं की आपण टॉप फाय किंवा ट्रॉफी जिंकावी आणि आपण विनर व्हावं. पण अ, काही गोष्टी असतात अम, ज्या आपल्याला अनाकलनीय असतात, माहीत नाही असं क असं कसं. आपल्याला बरेच म, ह्याच्या अगोदरचे अम, वेगवेगळ्या अवॉर्ड फंक्शनमधले जे रिझल्ट असतात किंवा जे अवॉर्ड्स असतात, अरे असं कसं, अरे तर ते धक्के असतात, ते तसा धक्का हा मलाही होता.
हं, हं, हं.
पण मला त्याचं फार वाईट नाही वाटत आहे, कारण मी अम, जो हेतू घेऊन त्या घरात गेलो होतो त्या हेतू तो हेतू माझा साध्य झाला. मला कुठलीही फेक पॅडी कांबळेची इमेज मला तिथे दाखवायची नव्हती, जी अ, नंतर मग हळूहळू हळूहळू मी बदलत अम, जातो आणि मग मी ट्यून होतो, तर तसं मला काही दाखवायचं नव्हतं. ज्या जे- ज्या गोष्टी मला तिथे प्रेझेंट करायच्या होत्या, माझ्या ॲक्च्युअल स्क्रीनवरच्या कामाव्यतिरिक्त पॅडी कांबळे कसा आहे हे लोकांनी बघावं, हे लोकांना दिसावं, यासाठी मी अ, तिथं गेलो होतो आणि मी तो हेतू पूर्ण केला आहे आणि मी ताट मानेने गेलो होतो, त्याच ताट मानेने मी परत घराच्या बाहेर आलो. त्यामुळे जिंकलो नाही याचं थोडंसं वाईट आहे, पण मी अ, म, घरात खेळताना मी हरलो नाही.
हां.
मला कोणी असं की तू हे चुकीचं करतोयस असं मला कोणी बोट दाखवू शकणार नाही, शकलं नाही.
हां, नाही.
सो ती गोष्ट माझ्यासाठी खूप विनिंग अवॉर्ड मला असं वाटतं.
नक्कीच. पण फक्त तो सुरुवातीचे दोन आठवडे काहीतरी लागले असतील तुम्हाला गेम समजायला, कारण सगळंच नवीन असतं, ते रियालिटी शोज वगैरे कशा असतात या गोष्टी समजायला.
होय, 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 नवीन.
पण त्याच्यानंतर पॅडीदादा जे दिसले, तुम्ही विचार केलेला की टास्कमध्ये मी असा खेळेन असा विचार केलेला तुम्ही?
नाही, नाही, मला कधीच असं वाटलं नव्हतं. एकतर काय असतं की एक सवय सुटलेली असते. म्हणजे एका ठराविक म- वेळेपर्यंत तुम्ही काही गोष्टी खेळत असता, अ, वेगवेगळे टास्क करत असता, म्हणजे तुमच्या पर्सनल आयुष्यात काही ॲक्टिव्हिटी करत असता. माझं गेल्या कित्येक वर्षांपासून खेळ, लोकं क्रिकेट वगैरे तरी खेळतात आणि काही बाहेर मैदानी खेळ खेळायला जातात किंवा आणखीन काही जिम बिम करतात. तर माझं ते त्या गोष्टींपासून फार थोडासा अवे होतो मी. अ, तिथं गेल्याच्या नंतर मलाच सरप्राईज झालं होतं की अरे काय करतोयस पॅड्या, असं मला मी स्वतःला आरशात बघून मी अ, अ, शाबासकी द्यायचो. आणि तिथं मी खेळताना माझ्या लक्षात पहिले माझी फॅमिली यायची की हे माझी फॅमिली बघताना ते शब्बाश बाबा म्हणतील, वा वा बाबा काय खेळलाय. माझे मित्र म्हणतील भाई क्या खेले हो आप यार, आपने तो हा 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 हा.
हेच एक्सप्रेशन आमच्याकडून यायचे की काय करतायत पॅडी दादा.
तर ते मी ठरवलं नव्हतं. चांगल्या गोष्टी तुम्ही करण्यासाठी तुम्हाला ठरवाव्या लागत नाही, त्या आपसूक येतात तुमच्याकडनं. तुम्ही चुकीच्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला गोष्टी ठरवाव्या लागतात की अरे हे मी असं वागेन, ते मी तसं वागेन, मग मी असं तसं. तर त्या चुकीच्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला तुम्हाला ठरवावं लागतं. चांगल्या गोष्टी तुमच्याकडनं आपसूक येतात. ज्या अख्ख्या ह्या सीझनभर जेवढे दिवस होतो त्या माझ्याकडनं ज्या माझ्याकडे होत्या त्या गोष्टीच आल्या बाहेर.
नक्कीच. आणि टास्क बद्दल तर बोलायचीच गरज नाहीये. अरबाजला नडला तरी तो घाबरला होता.
आह, माहित नाही घाबरला की नाही मला माहित नाही, पण मी नडलो त्याला.
हे घाबरला नाही खरंच.
मी म्हणजे पहिला जो टास्क झाला होता ना ट्रेनचा, कॅप्टन्सीचा, तेव्हा तो ज्या पद्धतीनं वावरला होता ना, तर खरं तर दोन मिनिटं सगळ्यांची टरकली होती की अरे देवा का एवढा ब्लास्ट, एवढा ब्लास्ट, अब मैं दिखाता हूँ फेअर अनफेअर क्या है, आओ मेरे सामने.
हा पहिला हा. हम्म. हा.
तर आम्हाला एक गोष्ट माहिती होती की इथं इथं तो हात उचलू शकणार नाही.
हम्म.
त्यामुळे आपण भिडलो, त्याला जाऊन नडलो तरी काय प्रॉब्लेम नाही. तर तिथं ना तो त्याला कळलं की त्याला वाटलं की मी आरडाओरडा केला तर लोकं बिथरतील, घाबरतील आणि मग ह्याच्या पुढचे राऊंड्स किंवा ह्याच्या पुढचे टास्क आपण त्यांना नीट खेळू देणार नाही. पण ते झालं उलटं. अरे तू असा ओरडतोस तर आम्ही आणखीन अशा पद्धतीने खेळून दाखवतो, आणखीन तुला नडतो. म्हणजे त्याने एका टास्कमध्ये त्या ह्याच्या टास्कमध्ये, टोपीच्या टास्कमध्ये गोणी भरायच्या होत्या कापसाच्या, त्याला एकतर खूप थकवलं मी, त्याला लय पळवलं.
कापसाच्या हो.
एका मोमेंटला त्याचा हात एवढा मोठा होता, मी सहज सापडलो. त्याने माझा हात पकड, एक एका हातात मला पकडलं होतं, एका हातात जान्हवीला पकडलं होतं आणि त्याची पकड एवढी घट्ट होती, ती सुटणं शक्यच नव्हतं. जान्हवीला तर तिथे वळबीळ आले, तिच्या हाताची बोटं उमटली होती.
लागलं.
म्हटलं ह्याला काय करायचं, तर मी ती त्याने जो हात धरला होता माझा असा, तर मी त्या त्याच्या आतमधनं जाऊन त्याचा हात पिरगळला जाईल अशी मुवमेंट केली होती आणि त्याला झक मारत तो सोडावा लागला होता.
हम्म. हम्म.
मी तू अशा पद्धतीने खेळतोस तर मी माझ्या युक्तीने खेळतो, अशा पद्धतीने मी त्याला खेळून त्याचा त्याने कैची पण मारली होती, आडवा पाडून त्याच्यातनं सुटून आणि मग ते, तर त्या इतक्या प्राऊड मुवमेंट होत्या माझ्यासाठी, ज्याच्यासाठी बऱ्याच लोकांना असं वाटतं की तुझी उंची, तुझा रंग, तुला ब- पुढे जाण्यासाठी रोखतं.
नाही. हो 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 हो.
पण मी त्याच गोष्टींचं भांडवल करून आज मी अ, इथपर्यंत आलेलो आहे आणि त्याच्या त्याचाच फायदा मला गेममध्ये आणि टास्कमध्ये झाला आहे.
वाह!
सो मी माझ्या उंचीचा, माझ्या शरीरयष्टीचा, माझ्या दिसण्याचा, त्या गोष्टींचं भांडवल केलं तिथं आणि मी अ, तिथं खेळलो आणि मला I was so happy and की दमलो खूप होतो. कारण ब- खूप दिवसांनी अशी धावपळ झाली होती आणि मी I was like असा असा होतो. ते पोरं पण मला करून दाखवतात घरी आल्याच्यानंतर, बाबा तू कसा दिसत होतास माहिती आहे. पण I was happy की माझ्या बॅक ऑफ the mind हे होतं की हे माझ्या पोरांना आवडणार, माय माझी पोरं हे प्राऊड फील करणार आणि माझे मित्र मला शाबासकी देणार. तर त्या गोष्टी आपल्याला करत असताना जाणवत असतात की एखादं काम परफॉर्मन्स, नाटकातला परफॉर्मन्स करताना एखादा पंच येताना पण आपल्याला वाटतं की यार ये तो बजेगा और आपल्याला माहिती आहे की हे.
हं.
पण ते ॲटिट्यूड घेऊन तुम्ही गेलात ना, अभी मैं कैसा देख खेलता हूँ.
हां.
हां, हां. मी करेन, मी करतो प्रयत्न. ह्या ॲटिट्यूडने तुम्ही ठोकून काढा एकेकाला. मग तो वेगळेपणा दिसतो तुमचा. तुम्ही अ, ब, ब, ब- कुठल्या गोष्टींचं म, ब- गोण घेऊन किंवा आणखीन बॅगेज घेऊन तो- मी तेही म्हटलं होतं की अभिजितचा प्रॉब्लेम तो झाला.
हो, बॅगेज घेऊन त्या गोष्टींचं.
अभिजित तो सिंगर म्हणूनच तिथं वावरत होता की त्याला अरे यार मैं तो ऐसा किया तो कैसा देखेगा.
हो.
मी हे माझं सगळं बॅगेज बाहेर ठेवलं होतं आत्तापर्यंतचं. गेले इतके वर्ष मी काम करत होतो. म्हटलं इथं वेगळा Paddy Kamble दिसला पाहिजे. माझं काम बिम लोकांनी सगळ्यांनी बघितलेलं आहे. इथं वेगळा पाहिजे आणि ते खरंच मी त्या पद्धतीनं तसं राहिलो आणि लोकांना ते खूप आवडलं.
अगदीच आणि तुमच्या संयमाची परिभाषा तर वेगळीच झाली आहे खरंच. म्हणजे तुम्ही थोडक्यात न काही करता सगळ्यांना शिकवून गेलायत असं झालंय ते. आणि अनेक जण अगदी अ, मी क्रेटेक्सचा इंटरव्ह्यू घेतला होता, तो पण म्हणाला की पॅडी दादांकडून खूप काही गोष्टी शिकण्यासाठी आहेत, म्हणूनच मी बिग बॉस बघतोय, असं तो म्हणाला होता त्या इंटरव्ह्यूला. बरं, घरच्यांच्या आता काय प्रतिक्रिया? तुम्ही सांगताय की मुली वगैरे खूप खुश आहेत एकंदरीतच. बायको काय म्हणाली आहे गेमबद्दल या सगळ्या गोष्टी बघून?
बायको माझी तशी फार बोलत नाही.
हां.
पण अ, आमचे काल अ, आम्ही द- दिवसभर रात्रभर ज्या काही गप्पा झाल्या त्याच्यामधनं ती हसत होती. म्हणजे तेव्हा सगळं हं, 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 चांग- हं, असं करून ती गालातल्या गालात हसत होती. ती अदरवाईज पण फार रिॲक्ट होत नाही. तिच्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपण समजून घ्यायचं असतं. तिला म्हणजे त्याबद्दल ती मला बोलली की म, म, वर्षाताईला आम्ही अ, जेव्हा बोललो, म, जान्हवी बोलत होती तेव्हा आम्ही स्टँड घ्यायला पाहिजे होता, तेव्हा तू बोलायला पाहिजे होतास मॅडम, तुला कळत नाही का, एवढी मोठी सिनियर ॲक्टर आहे.
हं, हं. हं.
तर म्हटलं आमची चूक झाली. ज्या चुका आहेत त्या चुका आहेत माझ्या, त्यातनं मी आता शिकतोय. याच्यापुढे मी तो धडा घेतला की याच्यापुढे आपल्या सिनियर्सची किंवा आपल्या बरोबरच्या लोकांना कसं आपण प्रोटेक्ट करायला पाहिजे चांगल्या गोष्टींसाठी, त्या गोष्टी मी अ, नक्कीच शिकणार. तर ते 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 त्या खटकलेल्या गोष्टी तिने मला सांगितल्या. बाकी अ, तसं खटकणारं काहीच नव्हतं. त्यामुळे ती पण अ, आनंदी होती आणि हॅपी होती. आणि ती मला म्हणली की अ, की काय म्हणूयात त्याला की हा जो म्हणजे मी ब- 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 काय वसा घेतलेला आहे गेल्या कित्येक वर्षांपासून, तो तो तसाच ठेव, याच्यापेक्षा तो तो आणखीन वेगळा होऊ शकणार नाहीस.
हां.
कारण आत्ता वयाच्या ज्या टप्प्यावर आहे तेव्हा मी बदलून बदलून असा किती बदलणार आहे. एक इतक्या वर्षांचं एक जे वागणं बोलणं तुमचं असतं त्याच्यापेक्षा तुम्ही बदलणार नाही. आणि बायको पण खूप आनंदी आहे, खुश आहे. पोरं तर प्राऊड फील करतात, ते तर म्हणजे कमाल आहे, वा शाब्बाश बाबा.
हो.
तर ते अ, म- आप- आपण लहान असताना वडीलधाऱ्यांकडनं आपल्याला शाबासकी मिळाली की जसं बरं वाटतं, तसं जसे आपण मोठे-मोठे होत जातो आणि आणखीन अ, अगदी फ्रँकली स्पीकिंग म्हातारपणाकडे जसे आपण अ, ट- जात असतो, तेव्हा तुमची मुलं तुमचे बाप होत असतात, आई-बाप होत असतात आणि तेव्हा त्यांच्याकडनं मिळणारी जी शाबासकी असते ती तुम्हाला खूप आणखीन अ, तुमचं लाईफ वाढवतं तुमचं, असं मला वाटतं.
नक्कीच. बरं तुमचं इत- अ, मुलींचं नातं तर खूप छान आहेच, पण घरात एक नातं क्रिएट झालं सूरजसोबत, खूप छान नातं क्रिएट झालं.
होय.
अ, काय सांगाल? अनेक वचनं देखील देण्यात आली आहेत, नक्कीच ती पूर्ण करालच. पण मी प्रत्येक इंटरव्ह्यू जे जे कंटेस्टंट आउट झाले त्यांच्यासोबत ऐकलं की तो तुमच्याशिवाय झोपायचाच नाही, तो तुमच्याशिवाय कुठेच जायचा नाही.
हो, हो, हो.
तरीही भांडण देखील तुमच्याशी सोबतच झाली आहेत त्याची. काय एकंदरीत आज काय अजून काय सांगाल?
एक जो बॉन्ड असतो ना, की त्या माणसा म्हणजे तुमचं ज्याच्यावर प्रेम असतं ना, त्याच्याच सोबत तुमची भांडणं होतात. मी रस्त्यावरच्या माणसाशी भांडत नाही बसणार, की तो मरू देत ना, तर मला काय करायचंय?
नाही. <chuckles>
बरं त्याला सांगितलं तरी तो ऐकणार आहे की नाही याबद्दल पण शाश्वती नाही. त्या बाबा तू तुझ्या रस्त्याने, मी माझ्या रस्त्याने. पण एकदा घरात आपण राहत असताना जसं आपण माझ्या फॅमिलीला मी समजून सांगत असतो, माझ्या बायकोला असेल, माझ्या मुलींना असेल, तर ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्या आपण सांगतो.
हं.
तर तसं माझ्या घरात ते माझं घर होतं ना, बिग बॉसचं घर हे माझंही घर होतं. मग त्यातला एक सदस्य सूरज आहे. मग त्याला ज्या काही गोष्टी समजत नाहीत, त्याला ज्या गोष्टींचं आकलन होत नाही किंवा हे काय असतं, तर तो विचारतो, "दादा म्हणजे काय? म्हणजे काय करायचं दादा?" तर अ, तर ते अघोषित एक पालकत्व मी त्याचं घेतलं होतं, की ह्या मुलाला कळत नाहीये, तर ह्या गोष्टी मी सांगेन ह्याला. अंकिताही माझ्यासोबत होती. तर अ, ब- ते सांगत असताना आमची भांडणं झाली, अ, आमची चिडचिड झाली. पण मी म्हणून अ, त्याला मी सोडलं नाही, की एखाद्या मोमेंटला की "यार चल ना, छोड ना." तर त्याला सतत मी लागायचो. म्हणजे कि- कित्येकदा तर आमचं छान डिस्कशन टास्कवर किंवा झालेल्या गोष्टींवर आम्ही बोलत असायचो. "हं, हं." असं म्हणायचा. म्हणजे झोपायला चला.
हां.
तर मी त्याला सांगायचो हं, आधी खुणावून सांगायचो कारण डिस्टर्ब नाही होता कामा, डिस्कशन चालू आहे कोणाचं. "हं, आलो, आलो थांब. हां, हां, मग असं करूया, तसं करूया, तसं करूया, तसं करूया." हां. मग असं करूया, तसं करूया, तसं. "अरे थांब ना बाबा, बोलतोत ना आम्ही. तू जा झोपायला, आलो मी जा." असं करून मग मी त्याला रागवायचो सुद्धा. पण तो तेवढ्यासाठी जायचा, मी जाईपर्यंत जागा असायचा पण. हं, तुम्हाला सांगितलं मगाशी झोपायला चला तर तुम्ही आला नाहीत. आत्ता बरे आलात. म्हटलं झालं डिस्कशन, त्यासाठी संपलं. मग आत्ता आलो. मग त्याला डोक्यात असं हे करायला लागायचं, अ, मसाज बारीकसा झोपताना.
झोपताना, बसताना.
हं, जरा डोकं. म्हटलं, "थांब रे, मला जरा ध्यानाला बसायचं आहे." असं करून तर ते खूप छान बॉन्ड होता. म्हणजे मी त्याच्यावर तेवढंच माझं प्रेम होतं आणि प्रेम होतं म्हणून मी त्याला काही गोष्टी शिकवण्यासाठी रागवायचो. उगाचच मी दादागिरी करण्यासाठी रागवण्यात काही मुद्दाच नव्हता.
हं, नाही, नाही.
मग त्याने पण माझं कधी ऐकलंच नसतं.
हं.
तर त्याला गोष्टी याव्यात, त्याला गोष्टी कळाव्यात, ह्या- ह्यासाठी मी रागवत होतो. तर अ, तो एक बॉन्ड खूप छान झाला होता आणि अ, ब- अ, म्हणजे मी कुणाला म- म- तिथे सांगितलंय खरं कॅमेऱ्यांसमोर सांगितलंय की तो मरेपर्यंत किंवा मी प- मरेपर्यंत मी त्याच्यासोबत असणार आहे. मी काय करेन ते मला माहीत नाही, ते त्या त्या क्षणी ते ठरेल. त्याला आत्ता काय गोष्टींची गरज आहे किंवा आत्ता काय गोष्टींची त्याला नुसताच सपोर्ट हवा आहे. पॅडी दादा तुम्ही फक्त माझ्यासोबत या, तुम्ही एक दिवस या ना माझ्या गावाकडे, तर तेवढा एक दिवस मी काढून जाईन. मला ह्या गोष्टी तर त्या त्या वेळेस ते ठरेल मी त्याला काय पद्धतीनं मदत किंवा सपोर्ट करणार आहे. पण तो आयुष्यभर असणार आहे, त्याबद्दल वादच नाही.
बरं, काय अ, काही कामाच्या बाबतीत ठरलंय का काही त्याच्यासुद्धा थोडंसं ऍक्टिंग किंवा कोई गोष्टींसाठी पुश करावं अशा गोष्टी झाल्यात का बोलणं?
हां, म्हणजे म- अभिनयासाठी ज्या गोष्टी अ, म्हणजे ज्या प्रमाण गोष्टी असतात त्या तेवढ्या नाही आहेत त्याच्याकडे.
हां. ओके. हां, हां.
तो बोबडा बोलतो, त्याचं दिसणं, त्याचं वागणं.
हो.
तर अ, म- मला वाटतं दामू अण्णा मालवणकर अ, अडखळत बोलायचे. हं, हं, काय बोलताय मालक येतो. तर तुमच्याकडे ज्या ज्या गोष्टींचं भांडवल मी केलं त्याच गोष्टींचं भांडवल त्यालाही करावं लागणार आहे.
हं.
त्याच्याकडे जे आहे त्याचं बोबडं बोलणं, त्याचं दिसणं, त्याचं बिनधास्त वागणं, त्याचं रावडीपणा, त्याचा म- काय म्हणतो आपण त्याला, म्हणजे मी त्या तुम्ही चिडलेला त्याला बघितलं असेल जेव्हा अरबाज बरोबरचा टास्क होता, ये खाली ये तुला दाखवतो वगैरे, तर आम्ही पण असेल चायला हा असा आहे, असं झालं होतं आम्हाला.
हां.
तर त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टींचंच भांडवल करून तुम्हाला अ, त्याचा उप- वापर किंवा उपयोग हा तर करून त्याला प्रेझेंट करावा लागणार आहे.
वापर करता येईल.
सो मी त्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्या ग्रूम करण्यासाठी त्याला नक्कीच प्रयत्न करेन. इनफॅक्ट आम्ही त्याला स्पष्ट बोलण्यासाठी पण तिथे प्रयत्न चालू होते की तू र बोल, र बोबडे बोलतात लोकांना र नाही ल बोलतात.
हं.
मग ते मी अ, मी पलालो, मी अ, मी खलखल आवाज येतोय असं ते बोलतात. तर तो ती तुम्ही प्रॅक्टिस केल्याशिवाय येणार नाही. आपल्याकडे काही नट होते की ज्यांना खरंच बोलता स्पष्ट बोलता येत नव्हतं, काही बोबडे होते, त्या लोकांनी प्रॅक्टिस करून करून त्या गोष्टी स्वतःकडनं करून घेतल्या. प्रॅक्टिसचा भाग आहे आणि त्याच्याकडे खूप अजून दिवस आहेत, खूप आयुष्य पडलेलं आहे. सो त्याच्याकडनं मी नक्कीच करून घेईन ते.
बरं, पण आता झालंय असं तुम्ही बाहेर तर आलात, पण नक्की त्याचा वापर करून घ्यायला जरा जरा बघते, कारण अगदीच कालचा तो तुमचा हे झाला त्यात ते जेवणाच्या गोष्टीवरून टार्गेट करणं या गोष्टी.
हं. ते लोकांना कळतं. म्हणजे मी जसं तिथे पण बोललो, अच्छा आत्ता पुळका आला होय तुझा, आत्ता पुळका आलाय होय त्याचा तुला.
हां. हं.
आणि अ, ते फक्त दाखवण्यासाठी आहे, ते खोटं आहे. ते म्हणजे मी बाकीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण म्हटलं, बाहेर आल्याच्या नंतर ते उभं पण करणार नाही.
हो.
कोण कोण सूरज? हां हां ठीक आहे ठीक आहे, हां चल हॅलो, हां चल चल मैं बिझी हूँ. म्हणून ते ह्या लोक हे, हे लोक जसे दिसतात ना तसे नसतात. काही मंडळी म्हणजे नुसतं दाखवण्यासाठी तिथं अ, होते. ते यां- ह्यांना एका पैशाने मदत करणार नाहीत किंवा एका पैशाने त्यांच्यासाठी कुठल्या उपयोगाला येणार नाहीत. हे इतकंच ठाम आणि हे लोकांना पण कळतं आणि ते पुढे जसं जसं जाईल तसं कळत जाईल ते लोकांना आणि तसतसे वोटिंग पण होतील त्यांना.
हं. Yes, thank you so much. आणि नक्की तुमच्या मते विनर कोण आहे, हे तुमच्या मते कोण व्हावा हे फक्त
अ, जो म, चांगल्या म- मनाचा जो माणूस म्हणून तिथं वावरतो तो विनर व्हावा असं मला वाटतं. आणि अ, ते बरेच गुण मला अंकितामध्ये आणि सूरजमध्ये दिसतात. अं अंकिता सक्षम आहे तिच्या गोष्टी, तिने जिंकावं, मला आवडेल ती जिंकली तरी. पण अ, ती स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी तिने आत्तापर्यंत तिचं जे जग निर्माण केलेलं आहे ते तिच्या स्वतःच्या हिमतीवर आणि तिने ते केलेलं आहे.
हं.
सूरजला आत्ता गरज आहे, तर सूरज जिंकावा जेणेकरून त्याला ह्या टायटलचा आणि ह्या फेमचा फायदा जास्तीत जास्त मिळेल आणि तो जास्तीत जास्त सर्व्हाइव्ह करू शकेल आणि त्यातनं पुढचं त्याचं जे आयुष्य आहे ते आणखीन जास्त अं, आनंदाचं, सुखाचं घालवू शकेल. त्यासाठी सूरजला जास्त गरज आहे आणि म्हणून आणि ते सूरजकडे ते गुण आहेत. ते नुसतंच सूरजला मिळायला हवं म्हणून नाही, ते सूरजकडे ते गुण आहेत आणि तो साधा माणूस, सरळ माणूस, स्वच्छ माणूस आहे.
हं.
ते त्याने टायटल जिंकावं असं मला नक्की वाटतं.
येस, नक्कीच. Thank you so much sir आणि मला तुमच्यासारखं म्हातारपण येऊ देत अशी माझी खूप खूप इच्छा.
Thank you. अरे!
Thank you, thank you, thank you so much.
<laughs> Thank you.
खरंच.
God bless you.
Thank you.
खूप मोठी हो.
Thank you so much.
Thank you.